फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही खूप छान असाल. मित्रांनो, मी वेदला स्कूलला सोडवाय जाताना मला रस्त्याच्या कडेला आपले जे ऊस तोडणी कामगार जे आहेत ते काम करताना दिसले. मला कुठंतरी मनामध्ये अशी फिलिंग झाली की चला आपण त्यांना पण त्यांच्या लेकरांना काहीतरी खायला घेऊन जावं. मित्रांनो, आपण काही ना काहीतरी डेली विनाकारण वेस्ट पैसे घालवत असतो. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्हीही अशा स्वरूपात मदत करत चला, जेणेकरून त्यांनाही चांगलं खायला जाईल आणि कदाचित त्या लोकांमध्ये तुम्हाला देव दिसेल. मित्रांनो, आपण बघा डेली काही ना काहीतरी वेस्ट पैसे करत असतो. कोणी खाण्याच्या स्वरूपात करत असतो, कोणी शॉपिंगच्या स्वरूपात करत असतो. ठीक आहे, हे आपले लाईफस्टाईल आहे की आपले चालत राहणार आहे. पण त्याही लोकांना तुम्ही जे बाहेरनं जे कामगार आपल्या इथं आलेले आहे, ऊस तोडणी कामगार, त्या लोकांना थोडीफार तुम्ही खाण्याच्या स्वरूपात जरी मदत केली तर मित्रांनो, ह्याच्यासारखं पुण्य कुठंच नाही. तर चला आपण त्यांना आपण देऊया. आपण जे आता खाऊ आणलेलं आहे त्यांच्या मुलांना आणि ते माऊली आहेत, ऊस तोडतात. तर चला आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, किती गोंडस बाळ आहे. बघा किती छान आहे, क्यूट आहे. बघा किती सुंदर आहे. हां, किती वर्षाचं आहे?
अजून वर्ष नाही झालं.
अजून वर्ष नाही झालं. बघा मित्रांनो, आपली मुलं साखर झोपेत असतात. पहाटे 5 वाजता. तुम्ही किती वाजता येता ऊस तोडायला?
4 वाजता.
4 वाजता येता ना? बघा मित्रांनो, 4 वाजता येऊन ऊस तोडणी ह्या माऊली बघा, ते तुम्ही बघू शकता तिकडं. म्हणजे कष्ट बघा ना किती आहेत आणि तुम्हा आम्हाला आपल्याला तर याची जाणीव पण नाही आहे. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काढा ना तिथलं, हां, त्या पिशवीतलं काढा ना. इकडे बाळा, या, फोडून द्या, द्या त्याला फोडून, हे द्या फोडून त्याला. हं, द्या, असं द्या. तुम्ही पण खावा. बघा, छोटंसं आपण किती मी छोटंसं काम केलं आहे तरी त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा ना. असं करत चला मित्रांनो, काय होतं आणि अन्न वाया जाऊन देऊ नका मित्रांनो. तुम्ही जे अन्न खाताय ते अन्न प्लीज वाया जाऊन देऊ नका, कारण त्याच्यासारखं ना कुठंच नाही जगामध्ये काय. खा ना.
ए पियुष, खा पियुष.
खा.
पियुष, पियुष, ए.
आ हो हो.
इशिका.
ऐक ऐक, इशिका, इशिका, इशिका राग, इशिका. हो बघा बघा, इशिका रडते. बघा बघा इशिका. आणि हिचं काय नाव आहे?
पियुष.
ए पियुष, पियू, इकडे बघ की. खावा आवडलं नाही तुला? बघा ते लाजते. म्हणजे किती हुशार मुलं आहेत. आपण ज्या टाईमला एखादा व्यक्ती येऊन त्यांच्याशी बोलतोय तर ती आपल्याशी बोलत पण नाही. किती छान संस्कार आलेत बघा. छान वाटलं तुम्हाला भेटून, भारी वाटलं. तुम्ही काय सांगताल का?
काय नाही, आता काय मी आम्ही काय.
कसं वाटलं हे?
आता पोरांना म्हणजे.
चांगलं वाटलं ना? बरं बरं, चला, छान आहे. तुम्ही हॅपी ना?
हॅपी हॅपी एकदम.
आनंदी राहा, आहे का नाही?
हां.
चला, ओके.